नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये MAHA TET एक्झामसाठी महत्त्वाचे असणारे 15 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे सर्वचे सर्व 15 प्रश्न आहेत हे आपल्याला महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा याविषयी महत्त्वाचे बालमानसशास्त्र हा जो घटक आहे यावरती हे 15 प्रश्न असणार आहेत पूर्ण स्पष्टीकरणासह. आणि हे जे प्रश्न आहेत हे फक्त आपल्याला पेपर 1 साठी घेण्यात आले होते. यामध्ये आपण 2013 ते 2021 पर्यंत जेवढी काही परीक्षा झाल्या आहेत महा TETच्या त्यामधील 15 बालमानसशास्त्राचे प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा, म्हणजे आपल्याला येणाऱ्या 2 महिन्यामध्ये जे काही शिक्षक भरती असणार आहे त्यासाठी महत्त्वाचे असणारे 50+ व्हिडिओ मिळून जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मानसशास्त्र हे बोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र होय अशी व्याख्या कोणी केली? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील देऊ शकता. या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या दिली काय आहे? मानसशास्त्र हे बोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र होय ही जी व्याख्या आहे ही कोणी केली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, जो फ्राईड मानसशास्त्रज्ञ आहे त्यांनी केलेली व्याख्या आहे. तर आपण या प्रश्नासोबत अजून काही महत्त्वाचे मानसशास्त्रज्ञ आणि त्यांच्या व्याख्या देखील पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी फ्राईड आहेत तर यांची व्याख्या काय आहे? मानसशास्त्र हे बोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र होय. यानंतर दुसरा क्रमांक आहे ॲरिस्टॉटल. तर ॲरिस्टॉटल यांची व्याख्या काय आहे लक्षात घ्या, आत्म्यासंबंधी चर्चा करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे तर मॅकडुगल, तर यांची व्याख्या काय आहे? मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. किंवा यांची अजून एक व्याख्या आहे, मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित वर्णनात्मक शास्त्र होय, म्हणजेच ते आहे पहा मानसशास्त्र. आणि जे वॅटसन आहेत किंवा वाटसन आहेत यांची व्याख्या काय आहे? मानवी वर्तनाचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आपण एका प्रश्नामध्ये जवळपास 4 प्रश्नांचा देखील सराव या ठिकाणी केलेला आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा, आपला प्रश्न दुसरा आहे, कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षिकेने खालीलपैकी कोणत्या गोष्टी करणे उपयुक्त ठरेल? यामध्ये गोष्ट अ ब क ड अशी आपण घेतलेली आहे. पहा, इयत्ता गाळून वरच्या वर्गात प्रवेश द्यावा. ब काय आहे? वर्गाध्यापनात त्यांचा सहभाग वाढवावा. क काय आहे? स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करावा. आणि ड काय आहे? तर उन्हाळी शाळा सुरू कराव्यात. तर मित्रांनो, हा प्रश्न थोडासा कन्फ्यूजमध्ये आहे, कारण 2013ला या प्रश्नाचे 2 उत्तरं आपल्याला देण्यात आले होते. तर या ठिकाणी आपण उत्तर पाहूया. या प्रश्नाचं उत्तर आहे अ, ब आणि ड. अ, ब आणि ड म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. प्रश्न थोडासा समजावून घ्या. काय विचारलंय की कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षिकेने खालीलपैकी कोणत्या गोष्टी करणे उपयुक्त आहे?
पण आपल्याला एका प्रश्नामध्ये असं देखील उत्तर दिलं होतं, पहा ऑप्शन क्रमांक 4. तर यामध्ये सर्व दिलेले होते, सर्वच्या सर्व दिलेले होते. इयत्ता गाळून वरच्या वर्गात प्रवेश द्यावा, वर्गाध्यापनात त्यांचा सहभाग वाढवावा, स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करावा आणि उन्हाळी शाळा सुरू कराव्यात. हे जे आहेत हे कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकाने करायच्या गोष्टी आहेत. पण आपल्याला या ठिकाणी अजून काही गोष्टी दिल्या होत्या, तर यामध्ये अ क्रमांक जो आहे तो गाळलेला होता. कधी कधी आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न येतात, पण लक्षात ठेवा पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होऊ शकतं, पण या ठिकाणी एका प्रश्नपत्रिकेनुसार 2 हे आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अवबोध व प्रतिमा या संदर्भातील खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? सत्य म्हणजे काय, तर योग्य असणारी विधाने आपल्याला या ठिकाणी सांगायची आहेत. पहा मित्रांनो, या ठिकाणी काय काय विधानं आहेत लक्षात घ्यावा. अवबोध व्यक्तिनिष्ठ व प्रतिमा वस्तुनिष्ठ असते. प्रतिमा ही अवबोधनाची नक्कल असते. तिसरं काय आहे तर अवबोध तुटक नसतात, प्रतिमेत तुटकपणा जाणवतो. आणि ड काय आहे तर प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक अस्थिर असते. यापैकी आपलं योग्य उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, ब, क आणि ड हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. ब म्हणजे काय आहे पहा, प्रतिमा ही अवबोधाची नक्कल असते. क काय आहे तर अवबोध तुटक नसतात, प्रतिमेत तुटकपणा जाणवतो. आणि ड काय आहे तर प्रतिमा अवबोधापेक्षा अस्थिर असते. हे जे आहे तर हे आपलं विधान योग्य असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. तर यामध्ये अवबोध व प्रतिमा यातील फरक पहा. यामध्ये अवबोध वस्तुनिष्ठ असतो तर प्रतिमा व्यक्तिनिष्ठ असतात. प्रत्यक्ष वस्तूचा बोध तो अवबोध आणि पूर्वीच्या अनुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे ती प्रतिमा असते. प्रतिमा ही अवबोधाची नक्कल असते. अवबोध तुटक असत नाहीत, प्रतिमेत तुटकपणा म्हणजे वेगळेपणा आपल्याला जाणवून येतो. आठवं काय आहे यानंतर, प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक अस्थिर असतात आणि अवबोधात प्रतिमापेक्षा अधिक जिवंतपणा आपल्याला आढळून येतो. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. पहा यानंतरचा प्रश्न आहे, खालील मूल्यमापनाच्या साधनांतील कोणती साधने निरीक्षण तंत्रासाठी वापरली जातात? यामध्ये पडताळा सूची आहे, पदनिश्चयन श्रेणी आहे, व्यक्तिमत्व प्रश्नावली आहे आणि प्रासंगिक नोंदी आहेत. तर यापैकी अशी कोणती विधाने आहेत किंवा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या निरीक्षण तंत्रासाठी वापरल्या जातात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, अ, ब आणि ड. अ म्हणजे काय आहे लक्षात ठेवा, अ म्हणजे आहे पडताळा सूची, ब म्हणजे आहे पदनिश्चयन आणि ड म्हणजे आहे प्रासंगिक नोंदी. मित्रांनो हा जो प्रश्न आहे ना हा थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला हा 2 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. 2013 मध्ये सुद्धा विचारला होता आणि 2021 मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 3. चला प्रश्न पाचवा आहे, खालील विधानांपैकी शिक्षण प्रक्रियेची योग्य वैशिष्ट्य कोणती आहेत? यामध्ये आपल्याला 4 वैशिष्ट्य दिलेले आहेत. कोणती कोणती आहेत त्यामध्ये पहा, शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे, शिक्षण ही स्वयंस्फूर्ती प्रक्रिया आहे, शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे आणि शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. यापैकी शिक्षण प्रक्रियेची योग्य वैशिष्ट्य कोणकोणती आहेत?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, अ, ब, क, ड हे सर्व योग्य वैशिष्ट्य असणार आहेत. यामध्ये पहिलं लक्षात ठेवा, शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे. दुसरं काय आहे? शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे. तिसरं आहे शिक्षण ही नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. आणि चौथा आहे शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, बुद्धिमत्तेची व्याख्या करताना विल्यम जेम्स यांनी खालीलपैकी कोणत्या घटकावर भर दिला होता? प्रत्येक मानसशास्त्रज्ञ जो आहे त्यांनी प्रत्येकाने आपापली व्याख्या बनवलेली आहे. त्यामधील एक मानसशास्त्रज्ञ आहेत विल्यम जेम्स, तर यांची व्याख्या काय आहे लक्षात ठेवा. तर बुद्धिमत्तेची व्याख्या त्यांनी कशा पद्धतीची केली किंवा त्यांनी कोणत्या घटकावरती जास्त प्रमाणात भर दिला होता? तर त्यांनी भर दिला होता पर्याय क्रमांक 1, तर नव्या परिस्थितीशी समायोजन ही जे घटक आहे यावरती विल्यम जेम्स यांनी भर देऊन बुद्धिमत्तेची व्याख्या केली होती. या ठिकाणी पहा त्यांची व्याख्या काय आहे, सापेक्ष दृष्टीने नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. चला प्रश्न 7वा आहे, खालील आक्षेपांपैकी बालोद्यान पद्धतीवर घेतलेला कोणता आक्षेप असत्य आहे? या ठिकाणी मित्रांनो हा आक्षेप शब्द होता पण आपल्याकडून चुकीचा झालेला आहे आणि अक्षता झाला आहे. आपल्याला PDF मध्ये या प्रश्नाचं निरसन करू दिलं जाईल. प्रश्न परत एक वेळा पहा, खालील आक्षेपांपैकी बालोद्यान पद्धतीवर घेतलेला कोणता आक्षेप असत्य आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4, तर मुलांना खूप स्वातंत्र्य मिळते हे जे आहे हे असत्य असणारी गोष्ट आहे. यामध्ये लक्षात ठेवायचे सत्य कोणती कोणती आहे? शिक्षिका म्हणेल तेच विद्यार्थ्यांनी करावे लागेल, साधनांच्या माध्यमातून मुलांना शिकवणे अयोग्य आहे, स्वयंशिक्षणाचा पुरेसा वाव मिळत नाही. हे जे 3 आहेत आणि उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 4. त्यानंतरचा प्रश्न आहे 8वा, खाली दिलेल्या उद्दिष्टांपैकी लैंगिक शिक्षणाची उद्दिष्टे कोणती आहेत? या ठिकाणी आपल्याला 4 वैशिष्ट्ये दिलेली आहेत. पहिलं आहे लैंगिकतेविषयी असणारे अज्ञान दूर करणे. ब आहे प्रजोत्पादन संस्थेच्या कार्याची योग्य माहिती देणे, मुलांना कुटुंब व्यवस्थेच्या कार्याची माहिती देणे, निकोप सुदृढ शरीरस्वास्थ्यासाठी मार्गदर्शन करते. यापैकी लैंगिक शिक्षणाची उद्दिष्ट कोणकोणती आहेत? तर या प्रश्नाचं आपलं योग्य काय उत्तर असणार आहे? अ, ब, क, ड सर्व हे जे आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. हे जे घटक आहेत मित्रांनो हे खूप महत्त्वाचे आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 9वा आहे, व्यक्ती विकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? योग्य म्हणजेच काय, तर बरोबर विधान आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो हा देखील प्रश्न आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, कारण 2 वेळा हा प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारण्यात आला होता. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर विकासावर अनुवंश आणि परिसर यांचा पूरक प्रभाव असतो हे विधान आपलं बरोबर होणार आहे. पर्याय क्रमांक 3. प्रश्न परत एक वेळा पहा, प्रश्न काय आहे? व्यक्ती विकासासंदर्भात कोणते विधान योग्य आहे? म्हणजे ज्यावेळी व्यक्तीचा एखादा विकास होणार असेल तर त्याच्या संबंधामध्ये त्या ठिकाणचा अनुवंश आणि परिसर जो आहे ह्याचा पूरक प्रभाव त्या ठिकाणी दिसून येतो. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 10 आहे, किशोरावस्थेतील मुलांच्या विकासासाठी शिक्षकांनी खालीलपैकी कोणत्या गोष्टी करणे आवश्यक आहे? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे, गोष्टी पहा. अक्षरांना योग्य वळण लावावे, बिनचूक शुद्ध उच्चारांसहित पाठांतर करणे, गट न करता वैयक्तिक कामाची जबाबदारी देणे आणि मुलांच्या सर्जनशीलता वाढीसाठी उपक्रम राबवणे. यापैकी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या किशोरावस्थेतील मुलांच्या विकासासाठी शिक्षकांनी करणे आवश्यक आहे? ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पहा, अ, ब आणि ड. अ मध्ये काय आहे? अक्षरांना योग्य वळण लावणे. ब मध्ये काय आहे? बिनचूक शुद्ध उत्तर उच्चारांसहित पाठांतर करणे. आणि ड आहे पहा, मुलांच्या सर्जनशीलता वाढीसाठी उपक्रम राबवणे. हे जे आहे हे उद्दिष्ट येत नाही किंवा ही गोष्ट येत नाही. यामध्ये थोडेसे पॉईंट्स आहेत, पॉईंट्स नोट करून घ्यावा किंवा आपल्याला PDF जर पाहिजे असेल तर PDFची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहा, किशोरावस्था कधी असते? 6 ते 12 वर्ष. या काळामध्ये बाळ शाळेत जाते. शरीराची वाढ जी आहे ही संथ गतीने होत असते. स्नायूवर ताबा असल्याने पोहणे, सायकल चालवणे, झाडावर चढणे इत्यादी कौशल्यप्रधान खेळामध्ये ते रमून जातात. डोके व हृदयाचा पूर्ण विकास होतो, तसेच मेंदूचा 80% विकास या वयामध्ये झालेला असतो. किशोरवयीन मुले समूहाने राहणे पसंत करतात, म्हणून या काळाला टोळीचं वय म्हणून देखील ओळखलं जातं आणि या वयात गटाने कामे करण्याची आवड मुलांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येते. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी कोणती उदाहरणे मूर्ताकडून अमूर्ताकडे या अध्यापन सूत्रावरती आधारित आहेत? मित्रांनो, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. 4 वेळा हा प्रश्न आपल्याला जशाच तसा बालमानसशास्त्रावरती घेतलेला आहे. अशी कोणती उदाहरणे आहेत जी मूर्ताकडून अमूर्ताकडे या अध्यापन सूत्रावरती आधारित आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर अ, ब आणि क. तर अ म्हणजे काय आहे पहा, भूगोल विषयात नकाशाचा वापर करणे. ब म्हणजे काय आहे, विद्यार्थ्यांना थोर नेत्यांची चरित्रे सांगणे. आणि क आहे निसर्गचित्र शिकवताना चित्र दाखवणे. हे जे आहेत हे मूर्ताकडून अमूर्ताकडे अध्यापन सूत्रावरती आधारित असलेली काही महत्त्वाची उदाहरणं आहेत, अ, ब आणि क. तर यामध्ये पहा, अ, ब, क हे मूर्ताकडून अमूर्ताकडे या सूत्रावर आधारित आहेत. अध्यापन सूत्र जे आहे ते महत्त्वाचे, ते लक्षात ठेवा. ज्ञाताकडून अज्ञाताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे, सुगमाकडून दुर्गमाकडे, विशेषाकडून सामान्याकडे, पूर्णांकाकडून अंशांकडे आणि अंशाकडून पूर्णांकाकडे, हे जे आहे तर ही महत्त्वाची असणारी अध्यापन सूत्रे आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी अग्रत संघटक प्रतिमानाविषयी कोणती योग्य विधाने आहेत? या ठिकाणी आपल्याला 4 विधानं दिलेली आहेत. पहिलं विधान काय आहे, अग्रत संघटन प्रतिमानास व्याख्यान अध्यापन प्रतिमानही असं म्हटलं जातं. या ठिकाणी दुसरं काय आहे, तर एखाद्या मुद्द्याचे विवेचन करून तो स्पष्ट करता येतो. तिसरं काय आहे, अग्रत संघटक सादर केल्यानंतर हेतू स्पष्ट केला जातो. आणि चौथा आहे, जुन्या माहितीचा अनावश्यक भाग वगळला जातो. तर प्रश्न आपल्याला विचारलाय काय की यापैकी कोणते विधानं ही योग्य आहेत अग्रत संघटन प्रतिमानाविषयी?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर अ आणि ब ही जी विधानं बरोबर आहेत. यामध्ये अ कोणता आहे? अग्रज संघटन प्रतिमानास व्याख्यान अध्यापन प्रतिमान असं देखील म्हटलं जातं. एखाद्या मुद्द्याचे विवेचन करून तो स्पष्ट करता येणं हे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. तर यामध्ये काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत पहा. अध्यापनाशी जी संबंधित प्रतिमाने विकसित केली आहेत त्यातील अग्रज संघटन प्रतिमान हे असुबेल यांच्या अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययनांवर आधारित आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालीलपैकी कोणते अनुवंशासंबंधीचे नियम आहेत? आपल्याला अनुवंशासंबंधीचे नियम विचारले आहेत. यामध्ये साधर्म्याचा नियम, वैविध्याचा नियम, पुनरावृत्तीचा नियम आणि परागतीचा नियम यापैकी कोणते असे आहेत जे अनुवंशासंबंधीचे नियम आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, अ, ब आणि ड हे आपलं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4. अ मध्ये काय आहे? साधर्म्याचा नियम, ब म्हणजे आहे वैविध्याचा नियम आणि ड आहे परागतीचा नियम. यामध्ये पहा काही महत्त्वाचे नियम आहेत. साधर्म्याचा नियम काय आहे? प्रत्येक प्राणी आपल्याला शोभेल असाच अनुवंश संक्रमित करत असतो, त्यामुळे प्राण्यांची पिल्ले एकसारखी पण इतर प्राण्यापेक्षा भिन्न व वेगळी दिसून येतात. वैविध्याचा नियम काय सांगतो? प्रत्येक व्यक्ती इतर व्यक्तीपेक्षा वेगळी असते. आणि परागतीचा नियम सांगतो उंची, जाडी, रंग आईवडिलांसारखा असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब उपयुक्त ठरणार नाही? यामध्ये काय विचारले आपल्याला? लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने कोणती अशी बाब आहे जी उपयुक्त नसणार आहे, म्हणजेच उपयुक्त ठरणार नाही. तर ती बाब काय आहे? तर वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे ही जी बाब आहे ही उपयुक्त ठरणार नाही. यामध्ये पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यामध्ये लक्षात ठेवा, दीर्घोत्तरी प्रश्नांचं प्रमाण कमी असणं ही बाब देखील योग्य आहे. गुणदान योजना व नमुना उत्तरसूची यांची सोय करणं हे देखील योग्य आहे आणि उत्तरपत्रिकेवर बारकोडचा उपयोग करणे हे देखील योग्य आहे. पण वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे ही बाब जी आहे ही उपयुक्त ठरणार नाही. यामध्ये वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे हे आपलं उत्तर येत नाही. मग कारण यामध्ये लेखी परीक्षेच्या सुधारणा विचारल्या आहेत व ती सुधारणा असू शकत नाही. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, एका वेळी एक पायरी ताबडतोब पडताळा सक्रिय प्रतिसाद ही तत्वे असलेली क्रमन्वित अध्ययन खालीलपैकी कोणत्या उपपत्तीवर आधारलेले आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, 3 वेळा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला आहे. प्रश्न त्यामुळे परत एक वेळा सांगतो. एका वेळी एक पायरी ताबडतोब पडताळा सक्रिय प्रतिसाद ही जी तत्वे असलेले क्रमान्वित अध्ययन आहे ते कोणत्या उपपत्तीवरती आधारलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 साधक अभिसंधान हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. याविषयी पॉइंट्स पहा. साधक अभिसंधान विशिष्ट उद्दिष्ट पूर्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली आहे असं आपण म्हणतो आणि या साधनीभूत होण्याच्या अभिसंधानास साधक अभिसंधान असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे.
तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 15 प्रश्न जे आपल्याला बालमानसशास्त्रावरती विचारण्यात आले होते. त्याचा आपण स्पष्टीकरण देखील या व्हिडिओमध्ये पूर्णपणे घेतलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये डाउनलोड जर करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, जाऊन आपण त्याला जॉईन करा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.